नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. इचलकरंजीतील एकोणीस वर्षांच्या सुहास थोरातचं अपहरण करून निर्घृण खून. निपाणीत मृतदेह सापडल्यानंतर शिवाजीनगर पोलिसांकडून एका अल्पवयीन मुलासह तिघेजण ताब्यात. Kolhapur गारगोटी रस्त्यावर चुये गावाजवळ झालेल्या भीषण अपघातात मृतांची संख्या झाली तीन, सात जखमींवर उपचार सुरू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिदर्शनासाठी हुपरीत लोटला जनसागर, तर महामानवाला अभिवादन करण्यासाठी Kolhapur आतील बिंदू चौकात अखंड गर्दी. प्रत्येक निवडणुकीत जिल्ह्यातील काँग्रेसनं शिवसेना ठाकरे गटाचा केवळ वापर केला, पण निधी वाटपात सापत्न भावाची वागणूक, जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांची टीका. महाविकास आघाडीतील धुसफूस चव्हाट्यावर. आणि महापालिकेचं दुर्लक्ष असल्यानं Kolhapur आतील शिवाजी पार्कातील नानासाहेब गद्रे बालोद्यानाची प्रचंड दुरावस्था, बाग बनली तळीरामांचा अड्डा.